marathi kavita kinara. लेखक विद्याधर सीताराम करंदीकर. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशांत लहरी मधील गाणी. चौफेर सूर्य ज्वाला वारा बोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, भटकी चुकार होडी लाडात संत धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याचे न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसाथ ना कोणाची अस्तित्व सावराया.